नमस्कार शिवभक्तांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नम. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदाशिवलीला अमृत श्रवण अर्चन सदाशिवांचे. सूत म्हणे शौनकादिप्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती. त्रिजगती तेची धन्य, जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदती शक्रादी सुरगण. तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरिती जीव भव. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिके माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणून या. त्यावरून करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तकाभोवते 24, सहा करणी पुण्य विशेष. बांधिता विशेष निर्दोष सर्वता, अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा. एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक. सकळ मंत्र सुफळ देख, रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केली जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन, इतिहास ऐकाया विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन, नामाभिधान भद्रसेन. विवेक संपन्न प्रधान, परम चतुर पंडित, प्रजादयात विसुर. धन्य म्हणती तोची राजेश्वर, लांछन घे न्याय करी साचार. अमात्य थोर तोची पै, सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी. पूर्वदत्त ऐसे लादिजी कामिनी, सुत सौभाग्य विद्वान गुणी. विशेष सुकृते पाविजे, गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर. शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता. समाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन. शिवभक्त उपजतांची, राजपुत्र नाम सुधर्म, प्रदात्मज तारक नाम. दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव अमंगळ, त्यांची संगती नावडे. त्या पंचवर्षी दोघे कुमार, लेविती वस्त्रे अलंकार. गजमुक्त माळा मनोहर, नाना प्रकारे लेविती. तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण. भस्म चर्चिती सर्वांगी, आवडे सर्वता एकांत. श्रवण करीती श्री शिवलीला अमृत, बोलती शिवनामावळी. नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा, आश्चर्य करीती राव प्रधान. यांस का नावडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्मधारण. सदा स्मरण शिवाचे, विभूती पुसोनी रुद्राक्ष काढीती. मागुती वस्त्रे वस्त्रे भूषणे लेविती ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती. घेती मागुती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत परिते न सांडती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता. जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसीच पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जे सर्पसत्र केले ते आस्तिके मध्येच राविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावून क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्र. तेवी पितृकैवारे पराशरवादी जर्जर केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोललो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुकयोगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार. घरा आला जाणोनी राव प्रधान सामोरे धावती. साष्टांग नमुनी घराशी आणिती. षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊनी राव विनवी कर जोडुनी. म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भरा. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी इंद्रिय भोगावरी नाही भर. नावडे राजविलास अनुमात्र गजवाजे यांनी समग्र आरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हास गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्ता. यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टम नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निसीम स्वरूप ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत मणिमय पादुका. रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा विचित्र वसने दिव्य सुवास. हिरण्यमय रत्नपरक राजस चंद्र रश्मीसम प्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंधी विराजित गोमहर्षी खिल्लारे भौत. वाजी गज घरी बहु दास दाशी अपार घरी माता सभाग्य सदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखुनी सकळ नृप डोलविती मान. तिचा भोगकाम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असोनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता.
त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमसी. अन्नछत्र सदा चालवित. नित्य लक्षत्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचकमनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित श्रावण मासी अत्यादर. ऐक भद्रसेना सावधान. कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधुनी नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागर तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथीची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेंची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करवी कौतुके करुणी. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. येव तिच्या संगती करून त्यांसही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागोनी सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्यांचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली ते दवा. पूजा करुनी स्वहस्तकी त्यास बसविले रत्नमंचकी. जो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्यांच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागर ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊन आनंदगण नेम नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण. मी ही 32 लक्षणी पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमचे झाले मी. तयासी ते मानले. सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी. म्हणून वंदी लिंगा ते म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी येऊन. मग दोघे करीत ईर्ष्येन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पहा सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी त्यांच्या आज्ञे करून. नृत्यशाळेस लागला अग्न जन धावू लागले चहूकडून. एकची हाक झाली तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुक्कुट मर्कट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते दवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकोनी वक्षस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाची आज दुसरा दिन. मी आपला देतो प्राण लिंगा कारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडांच्या. अति लागवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणून.
ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदने स्नान करुनी भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊनी हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मोळी. दशभुज पंचवदन चंद्रमोळी संकटी पाळी भक्ता ते माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिरी झुळझुळ वाये नीर. अभयंकर महाजोगी चंद्रकळा तयाचे शिरी निळकंठ खटवांगंदरी भस्म चर्चिले शरीरी. गजचर्म पांगोरला नेसला असे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरवित वरचे वरी कंदुक झेलिती देवी दहा भुजा पसरून अकस्मात महानंदेसी झेलून धरिती. हृदय कमळी परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बसत दिव्य रूप पाहुनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी. शिवपदी जेथे नाही अधिवेदी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध दत दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहून कोटी गुणे जेथे सुरतरूंची वने अपार. सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणींचे धवलांगारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चुनी. त्याच पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस. शिवभजनी लावतील भवतांस उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुकोन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मली. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलून देख परी तुम्हासे ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगास येते मूर्खपण. तुम्हाला वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्य वचन बोलावया न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्ष पूर्ण झाले असता जाणपा. आजपासून सातवे दिवशी मूर्ती पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडेला. अमात्य सहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहोळणी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोश.
करुनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शशी मित्र नव्हते ते नव्हता मायामय विकार. केवळ ब्रह्ममय साचार जेथे झाले स्फुरण जागर. अहं ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्य तेथोनी झाले महत्त्व. मग त्रिविध अहंकार होत. शिव इच्छे करुनिया संवांशे निर्मिल पितवसन. रजांशे सृष्टी करता द्रुहीन तमाशे रुद्र परिपूर्ण. स्वर्ग स्थित करिता विधी समने सृष्टी रची पूर्ण. येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागुनी चारी वेद उपदेशिले. चौ वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहून विशेष गुह ज्ञान भुवनत्रयी असेना भौत करी हा जतन. त्याहून अनिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शन जीव उद्धरती. मग कमलोदय एकांती सत्पुत्रा सांगे हा रुद्र. मग संप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण थोर जपतप ज्ञान. त्याहून अन्य नसेसी जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शन तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्यांचे घेऊ इच्छिती जपतप शिवार्चन याहून थोर नाही जाण पा. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा रुद्रमहिमा वाढला फार. ओस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोनी अभिभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदय संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने जे जावनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषे जे पापमती अल्पायुष्य होती. नाना रीती जाचणी करा शिवथोर विष्णू लहान हरी विशेष हरगोण ऐसे म्हणती ते त्या लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभी बाकी घालावी त्यांसी रुद्रानुष्ठाने आयुष्याशी वृद्धी होयत निर्धारे. याकरिता भद्रसेना उदारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक धार धरी मूर्ती दुरी होय साच अथवा शतघट स्थापुनी दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुनी अभिसिंचन पुत्रा करी नित्य 10 सहस्रे आवर्तने पूर्ण. शोणी पाळा करी सप्तदिन राय धरिले दृढ चरण सदत होऊन बोलत सकळ ऋषी रत्नमंडित पदक. स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षित्यापासून तरी त्वा आचारत्व करावे पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण अनेक सांगसी ते बोलावुनी आताचे आणि तो प्रारंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यास ध्यानयुक्त पडुनी गुरुपासून जे आले पराधरा आणि पराधन ज्यांस वमनून नीच पूर्ण विरक्त सुशील गेली या प्राण. दुष्ट प्रतिग्रह घेती जे पाप शापानुग्रह समर्थ सामर्थ चालवून देती मित्र रथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बसला व्यासपिता घेऊनी सहस्र घट मांडुनी अभिमंत्रुनी स्थापिले. स्वधरणीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनिले ब्राह्मण.
अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्र संख्या झाले दिवस. सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडाश. मूर्ती समय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निश्चेष्टित चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगते. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ धाडा भयंकर नेत्र खंदिरा अंगी सारखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभूष त्यांची साम्यता कमळ भावांडी दुजी नशे ते तेंजे जैसे गभस्ती दिगंतम सहारती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन त्या काळ पुरुषाशी धरून करीत ताडन केले ते. ऐसे पुत्र मुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणासी घाली नमस्कार. आनंद अश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत तये वेळे. देव सुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवघ्यात थोर. मुखद्वाची सुस्वर मृदुंग वाद्ये गरजती अनेक वाद्यांचे गजर. शिवलीला गाती अपार शृंगे भुंगे कहाळ थोर सनया अपार वाजती चंद्रनाना धडकती भेरी नाद न माये नभोधरी. असे भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतेसे. षडस अन्न शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी दक्षिणे लागी भांडारे. मुक्ती केली राजेंद्र म्हणे आवडे तितुके भरा एक सरे. मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त. पुरे पुरे हेचे ऐकली मात धनभार झाला बहुत म्हणून सांडती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझे असुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंध वनी की काशी क्षेत्रावरी स्वधर्नुनी की श्वेतापले मृडानी रमणलिंग अर्चिचे की निर्देवास सापडे चिंतामणी की शुदिता पुढे क्षीराब्धी ये धावुनी. तैसा कमलोद वंदन ते शनी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतानपादी कयाधू हृदयरत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंदे जयका सर्वाते जो चतुष्ट काळ प्रवीण. निर्मळ ज्याची चतुर्दश विद्या करतळमळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की हे कमळ भावांड मोडून पुनःसृष्टी करणार मागोतिनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका तो नारद देखोनी. तेच शनी कुंडातून मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणांगी ग्राह्य पथ्य आहोनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळे. दिव्य गंध दिव्य सुमनी षोडशोपचार पूजिला नारद मुनी राव उभा ठाके. कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्ट्या तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गे येता शिव दूत चौघे देखिले.
दशभुज पंचवदन तीही मूर्ती नेला बांधुनी. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिव वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला. शिवसुत ऐका ते तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन. त्यास 10 सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चय तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता शिव मर्यादा उल्लंघुनी तत्वादा कैसा आणीत होतास. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते ते पुण्य निरसुनी सहज 10 सहस्रे वर्ष राज्य करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापरते कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडुनी स्तवन करीती. हे अपर्णा धव हिमगजामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी राये पायांवर घातली लोळणी. आणिक सहस्र रुद्र करुनी महत्सोये करीतीसी शतरुद्र करीती निःशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही तो येथीची झाला मुक्त. त्याच्या तीर्थे करीती भौत असो यावरी ब्रह्मसुत अंतर्ध्यान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्य धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषींसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यांस होय आयुष्य संतती त्यांसी काळ न बाधे अंती. वंदोनी नेती शिवपदा दशदत्त कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य केले असेल भक्षण सुरापान ब्रह्महत्या एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे होती दूर. यावरी कलियुग निःशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रास राज्य देऊन युवराजपद तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाण जाता झाला तपोवन शिव अनुष्ठान रुद्र ध्यान करिता महारुद्र तोषला. विमानी बसून त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधी लोक वैकुंठ वास बहुत स्वच्छ करून राहिले. शेवटी शिवपदासी पावन राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधी ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाई. येथे जो मानिल विश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी तो चांडाळ निःशेष त्याचा विटाळ न होवा. त्यास प्रसवोनी वांज झाली माता त्यासी संगती न धरावी तत्वता. त्यांसी संभाषण करिता महापातक जाणीजे ते आपल्या गृहास न आणावे. आपण त्यांच्या सदनास न जावे. ते त्याजवे जीवभावे जेवी सुशील हिंसक गृह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बसती त्यांच्या पंक्तीस त्यांसी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना असो सर्व भावे.
निश्चित. अखंड पहावे शिवलीला अमृत हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्यांच्या घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगदानंद मूळकंद. अभंग न विटे कालत्रयी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादश दाय गोड हा. श्री सांब सदाशिव शुभम भवती. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.